राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. एक सकाळ सकाळी धक्कादायक बातमी समोर आली होती, ते म्हणजे ajit pawar dhananjay munde हे devendra fadanvis यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. आता ही भेट कशासाठी झाली, का झाली आणि ह्या भेटीमध्ये काय ठरलं आणि devendra fadanvis ह्या सगळ्या गोष्टी का करतायत ह्याच्या संदर्भात आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करूयात. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की बीडमध्ये आपले Santosh Deshmukh सरपंच यांची ज्या प्रकारे निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे, ह्या गोष्टीमध्ये पूर्ण राज्य हळहळत आहे. जो जो व्यक्ती ते फोटो बघतोय ते तो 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 व्यक्ती हळहळ व्यक्त करतोय. इतकी निर्दयीपणे एखाद्याला मृत्यू मिळणं हे आपण एखाद्या दुश्मनासोबत देखील असा विचार नाही करू शकत. इतक्या निर्दयीपणे या Santosh देशमुखांना मृत्यू मिळालेला आहे. आज 13वा आहे आणि तुम्हाला शॉक लागेल हे ऐकून की 13 दिवस उलटून गेले तरी देखील या केसचे जे मेन आणि मुख्य आरोपी आहेत हे आरोपी मोकाट सुटलेले आहेत आणि हे मोकाट आरोपी फिरतायत. ज्यांचा मास्टरमाइंड म्हणून उल्लेख केला जातोय ते मोकाट आहेत, ज्यांचा आका म्हणून उल्लेख केला जातोय ते लोक मोकाट आहेत. त्या ज्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात, ज्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात आणि पंकजा मुंडे मंत्री म्हणून त्या पूर्ण समाजाचं प्रतिनिधित्व करतात, त्या विभागाचं प्रतिनिधित्व करतात. ह्यापैकी कुठलाही व्यक्ती त्या पीडित कुटुंबाला भेटण्यासाठी देखील गेला नाही, परंतु devendra fadanvis यांना भेटायला बरोबर गेले. आज सकाळची बातमी आहे की devendra fadanvis यांनी आपल्या बंगल्यावरती स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला सगळ्या प्रतिनिधींना, सदस्यांना. या ठिकाणी स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला पंकजा मुंडे उपस्थित होत्या, devendra fadanvis उपस्थित होते, बाकीचे सगळे मंत्री आमदार उपस्थित होते. आणि त्याच वेळेला बातमी अशी आली की devendra fadanvis यांच्या भेटीला ajit pawar आणि dhananjay munde गेलेत. थोड्या वेळासाठी वाटलं की सेटलमेंट करायला गेलेत की काय, पण एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, हे कशासाठी गेलेत ते तुम्ही कमेंट करून सांगा. पण 2-3 दिवसापूर्वी सभागृहामध्ये उपस्थित न राहणारे dhananjay munde अचानक आज शेवटच्या दिवशी किंवा कालच आले ते त्यांना ते अचानक कसे काय पोहोचले सभागृहामध्ये? पाठीमागचे 2-3 दिवस ते कुठे होते? काल ज्या वेळेला devendra fadanvis यांनी उत्तर दिलं गेलं सभागृहामध्ये, त्याच्यानंतर dhananjay मुंडेंनी सभागृहामध्ये उपस्थिती दाखवली. त्यांना धीर मिळाला का त्या उत्तरामधून की हा ठीक आहे, आता आपल्याला काय नाही प्रॉब्लेम, आपण आपले आणि आपल्या सगळ्या सहकारी यातून वाचू शकतात. dhananjay munde तर निर्मळ हाताचेच, धुतलेल्या तांदळाचेच. त्यांनी खरं तर ह्या सगळ्या गोष्टी काल तर त्यांनी बोलले आरोपींना फाशी झाली पाहिजे.
परंतु हे नाही सांगितलं की त्या आरोपींना कधीपर्यंत अटक केली पाहिजे किंवा अजून किती वेळ अटक करायला पाहिजे. खरं आपल्या एका व्हिडिओला एका आपल्या परिवारातल्या मित्रांनी चांगली कमेंट केलेली, मला ते आठवते म्हणून मी तुम्हाला सांगतो, त्यांचं नाव मला आठवत नाही, परंतु आपल्या व्हिडिओच्या एका कमेंटमध्ये आहे. त्यांनी सांगितलं प्लॅनिंग करायला 3 दिवस लागले, हा गुन्हा एवढा निर्दयीपणे खून करण्यासाठी 3 तास लागले आणि या सगळ्या घटनेची चौकशी करून ह्या सगळ्या ह्या आरोपींना शिक्षा करण्यासाठी देवेंद्र फडणवीसला 3 महिन्याचा कालावधी पाहिजे. 3 महिने ते 6 महिने इतका कालावधी लागले पाहिजे. का पाहिजे तुम्हाला सांगतो. ही केसमध्ये इतक्या हळूच सध्या याचे सगळं तपास सुरू आहेत किंवा प्रोसेस सुरू आहे, ह्या गोष्टीवरनं तुम्ही अंदाज लावा की 13 दिवस झाले तरी ह्या फुकट आणि मोकाट फिरणाऱ्या आरोपींना अजून शिक्षा झालेली नाही आहे, ह्यांना अजून अटक झालेली नाही आहे. त्या आज शरद पवार त्या ठिकाणी गेले होते भेटायला, आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवला शरद पवार काय बोलले ते सगळे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. पण मी तुम्हाला ह्याच्यामध्ये थोडीशी माहिती देतो. शरद पवारांच्या समोर त्यांचे मामा बसले होते, जे त्या मामा त्या गावात राहतात, त्या मामांना धमक्या दिल्या जात आहेत. त्याला तर आम्ही रस्त्यावरनं उचलून मारलं, पण आम्ही तुम्हाला घरात घुसून मारू, आणि बाप तो बाप रहेगा हे सगळे गाणे म्हणून दाखवत आहेत. इतकं ॲटिट्यूड, इतका माज कुठल्या कुठल्या गोष्टीचा आला आणि इतकं तुम्हाला हे सगळं कधी येतं, ज्या वेळेला कुठल्या तरी एखाद्या आकाचा आपल्या हातावर डोक्यावरती हात असतो ना, त्याच्यानंतर ह्या सगळ्या रक्तातनं सळसळतं गोष्टी. त्यामुळे ह्या प्रकरणांमध्ये आकाश शोधला पाहिजे आणि हे मास्टरमाइंड सगळे शोधले पाहिजेत. देवेंद्र फडणवीसांनी ajit pawar आणि dhananjay munde यांच्यासोबत चहा पाण्याचा कार्यक्रम करण्यापेक्षा dhananjay mundeंना विचारायला पाहिजे होतं की बाबा तुमचे, काल dhananjay munde स्वतः बोलले walmik karad माझा माणूस आहे, त्यात लपवण्याचं काय. मग देवेंद्र फडणवीसांनी dhananjay mundeंना हे विचारायला पाहिजे होतं की बाबा तुमचा माणूस walmik karad हा सध्या कुठे, आमच्या पोलिसांना सहकार्य करा आणि त्यांना अटक करायची आमच्या पोलिसांना, हे बोलायला पाहिजे होतं आज. तुमच्या घरातल्या एखाद्याच्या अशा प्रकारे निर्घृण हत्या झाली असती तर तुम्ही आतापर्यंत शांत बसला असता का? आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला बदलापूर आरोपीमध्ये केसमध्ये ज्या चिमुरड्यांवरती अत्याचार झाले होते त्या आरोपीला गोळ्या घालून मारून टाकलं तुम्ही. तुमच्या कार्याला सलाम आहे. जर त्यांनी त्याची शिक्षा कार्य केलं असेल तर त्याला शिक्षा ही मिळालीच पाहिजे. पण मग या केसमध्ये बंदुकीच्या गोळ्या संपलेत, गोळ्या तर सोडा, अजून तुम्ही त्या व्यक्तींना अटक देखील केलं नाही. काय वाटत, तुम्ही जरा 2 मिनिटासाठी विचार करा आणि त्या पीडित कुटुंबाच्या परिवाराला काय वाटत असेल.
काय विचार करत असेल ती आई, काय विचार करत असेल त्याची पत्नी, त्याची मुलं, भाऊ. अहो आज बजरंग आप्पा बोलले की त्या गावातील प्रतिनिधी जे त्या आजूबाजूच्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जे प्रतिनिधी आहेत ह्यांना त्या व्यक्तीच्या विरोधात बोलायची हिंमत होत नाही. इतकी दहशत आहे त्या परिसरामध्ये, जनतेमध्ये, इतकं घाबरलेले आहेत लोक त्या ठिकाणी. प्रतिनिधींची जर अशी अवस्था असेल तर सामान्य माणसांची अशी अवस्था काय कशी अवस्था असेल. म्हणून मी मगाशी पण बोललो, devendra fadanvis, एकनाथ शिंदे आणि ajit pawar या राज्याचं प्रतिनिधित्व करतात, या राज्याचं पालकत्व स्वीकारले त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या नात्याने. तुम्हाला आणखी वाटत नाही आहे की ही घटना इतकी सेन्सिटिव्ह आणि इतका हा विषय गंभीर आहे की तुमच्यापैकी एकही व्यक्ती त्या ठिकाणी जाऊन भेट नाही दिली त्या परिवाराला? इतकं तुम्हाला वाटत नाही की ही घटना गंभीर आहे, मोठी आहे? त्या तालुक्याचे प्रतिनिधित्व करता आमचे dhananjay munde साहेब, साहेब तुम्हाला अजून वाटत नाही की त्या कुटुंबाला जाऊन आम्ही भेट द्यावी? त्या जिल्ह्याचं प्रतिनिधी त्या पंकजा मुंडे ताई आता मंत्री झाल्या, कॅबिनेट मंत्री मिळालं त्यांना, मंत्रिपद मिळालं. तुमच्या जिल्ह्यातली घटना आहे ती. आणि ज्या व्यक्तीला तुम्ही अभिमानाने सांगितलं की हा walmik karad याच्याशिवाय dhananjay मुंडेंचं पालही हलत नाही, त्या वाल्मिकी कराडांवरती गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याबद्दल तुम्ही एक चकार शब्द बोलला नाही आहेत, त्या कुटुंबाला जाऊन भेटला नाही आहेत. म्हणजे तुम्ही त्या बाकीच्या लोकांसाठी काम करत नाही आहे का? फक्त तुम्ही कोणा एका माणसासाठीच काम करताय असं तुम्ही दाखवून देताय काय सगळ्या गोष्टीतून? dhananjay munde आणि ajit pawar देवेंद्र फडणवीसांना का भेटले कमेंट करून नक्की सांगा. वेगळं सांगायची गरज मला नाही इथे फोडून सांगायची, ठीक आहे. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल की तर नक्की करा, कारण ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. जय शिवराय, जय मल्हार. आणखी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, बीडमध्ये आता पत्रकारांना, संपादकांना फोन यायला सुरू झालेले आहेत. आता आका गेले, बाका गेले, भाऊ गेले, सगळे गेले. आता बीडमध्ये महिला अधिकारी डॉन म्हणून प्रसिद्ध व्हायला लागलेले आहेत. तसे वास्तव या न्यूजपेपरचे चीफ अँड एडिटर जितेंद्र शिरसाट साहेबांना काल एक फोन गेला, मी बीड जिल्हाधिकारी कार्यालयातून बोलते, मला भेटायला कधी येतोय? तू जर मला भेटायला आला नाही तर मी चॅलेंज देऊन तुला सांगते, 6 वाजेपर्यंत तुला मी माझ्या केबिनला आणलेलं दाखवेन. ह्याचा सगळा video recording, audio recording, call recording आपल्याकडे आलेली आहे, त्याचा आपण वेगळा व्हिडिओ बनवतो, तुम्ही नक्की जाऊन तो बघा. हे इतकं बीडमध्ये सगळं चाललंय, महिला डॉनसुद्धा आता त्या बाहेर यायला लागल्या, तयार व्हायला लागल्या. बीडमध्ये नक्की चाललंय काय? कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.